नमस्कार, स्वागत तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर तुमच्यासाठी अजून एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. ती कशा संदर्भात आहे तर बार्टी, सारथी, Mahajyoti, T R T I या संस्था जी काही एक्झाम घेत आहे सध्या सी ई टी, तिच्या संदर्भात ही अपडेट आहे. त्यांचं ॲडमिट कार्ड पण आलेलं आहे आणि आपण आज वेळापत्रक पण बघणार आहोत. ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं याची पूर्ण प्रोसेस सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तर आपल्या चॅनलवर बाकीचे पण व्हिडिओ येत असतात, एज्युकेशन रिलेटेड, भरती रिलेटेड, ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. जर तुमच्या एखाद्या भरतीत सिलेक्शन नाही झालं तर दुसऱ्या भरतीत होईल, त्यासाठी तुम्ही ते अपडेट घेत जा, त्या भरतीला अप्लाय करत जा. तर त्यासाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ते व्हिडिओ पण नक्की बघा. तर आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की यांचं जे पहिल्या सत्रातल्या परीक्षा आहेत त्या झाल्या होत्या. आता या दुसऱ्या सत्रातल्या परीक्षा आहे त्या कधीपर्यंत होणार आहे इथे बघा तुम्हाला दिसत असेल तर दहा ऑगस्टपासून त्या सुरू होत आहे, तर सोळा ऑगस्टपर्यंत त्या परीक्षा चालणार आहे. तर आता त्यांचं हॉल तिकीट ऑलरेडी आलं आहे, ती इन्फॉर्मेशन आपण आता व्हिडिओच्या एंडिंगला बघणारच आहोत. त्याआधी आपण वेळापत्रक बघून घेऊ. तर आता इथे बघा खाली आल्यावर तुम्हाला वेळापत्रक दिसेल. तर इथे तुम्हाला काय दिलं आहे, डेट दिलेलं आहे, तुमची बॅच दिलेली B one, B two, B three अशा प्रकारे, आणि त्या बॅचचा टायमिंग दिलेला आहे. आता बी वनचं टायमिंग म्हणजे नऊ ते दहापर्यंत असेल, बी टूचा अकरा ते बारा, बी थ्रीचा तीन ते पाच, अशा प्रकारे ह्या तीन बॅच आहे. त्यानंतर इथे परीक्षा कधीपासून स्टार्ट होते, दहा तारखेपासून. तर इथे बघा दहा तारखेला पहिल्या बॅचमध्ये कोणत्या पोस्टची सी ई टी असणार आहे, तर M P S C class third या पोस्टची ही सी ई टी होणार आहे. तर कोणते इन्स्टिट्यूट एक्झाम घेते इथे दिलेलं आहे तुम्हाला, T R T I he institute he exam conduct करते. त्यानंतर इथे बघा बॅच टूचा टायमिंग काय अकरा ते बारा. कोणती एक्झाम होणार आहे, सी ई टी होणार आहे M P S C, P S I, S T I, A S O या पोस्टची जे तयारी करताय, ज्यांनी इथे अप्लाय केलं होतं त्यांची सी ई टी होणार आहे. इथे कोणती इन्स्टिट्यूट घेते, टी आर टी I हीच इन्स्टिट्यूट घेते. त्यानंतर तिसऱ्या बॅचला कोणती सी ई टी होणार आहे, यू पी एस सीची. तर ती एक्झाम कोणत्या इन्स्टिट्यूट घेत आहे, तर इथे बघा T R T I, बार्टी, सारथी, महाज्योती या चारही इन्स्टिट्यूट ही एक्झाम घेत आहे. तर आता ज्यांनी ज्यांनी M P S C class third, ज्यांनी ज्यांनी M P S C, P S I, S T I, A S O आणि यू पी एस सी या परीक्षांच्या सी ई टीसाठी अप्लाय केलं होतं या संस्थांमध्ये, तर त्यांची परीक्षा आता या तारखेला आणि या वेळात होणार आहे, हे तुम्ही नीट समजून घ्या. तर आता आपण खाली येऊया. आता इथे बघा तुम्हाला डेट काय दिसेल, अकरा डेट दिसेल. तर इथे बॅच वन तोच टायमिंग दिलेला आहे. कोणती एक्झाम होणार आहे, तर यू पी एस सीची एक्झाम होणार आहे इथे. त्यानंतर इथे बॅच टूमध्ये ती पण यू पी एस सीचीच असणार आहे. त्यानंतर बॅच थ्रीमध्ये पण यू पी एस सी होणार आहे. म्हणजे अकरा तारखेला जे उमेदवार यू पी एस सीची तयारी करतायत त्यांची सी ई टी होणार आहे. तर इथे बारा तारखेला बघूया, बाराला बॅच वनमध्ये बघा यू पी एस सीवाल्यांची एक्झाम होणार आहे. त्यानंतर बॅच टूला एम पी एस सी जे स्टेट सर्व्हिसची तयारी करतायत त्यांची ही एक्झाम होणार आहे. Class third, P S I, S T I, A S O यांची एक्झाम वेगळी असते आणि जे स्टेट सर्व्हिसची तयारी करतायत त्यांची एक्झाम वेगळी असणार आहे. तर आता इथे बघा बॅच थ्रीमध्ये कोणती एक्झाम होणार आहे, एम पी एस सीची स्टेट सर्व्हिसच होणार आहे, त्याचीच एक्झाम होणार आहे. तर आता बारा तारखेला अशा प्रकारे या दोन एक्झाम होतील यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या.
तर आता तेरा तारखेला इथे बघा एम पी एस सीची स्टेट सर्व्हिस होईल बॅच वनमध्ये, त्यानंतर बॅच टूमध्ये पण स्टेट सर्व्हिसच होईल, त्यानंतर बॅच थ्रीमध्ये तिथे पण M P S C state सर्व्हिसच होणार आहे. तर अशा प्रकारे तेरा तारखेला फक्त राज्यसेवेचीच सी ई टी होणार आहे. तर आता या ज्या एक्झाम आहे या कोणत्या इन्स्टिट्यूट घेत आहे, इथे त्यांनी कॉमन दिलेलं आहे T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti या सगळ्या इन्स्टिट्यूट मिळून ही एक्झाम घेता इथे. तर आता खाली येऊया. खाली इथे बघा तुम्हाला डेट काय दिसेल चौदा. तर चौदा तारखेला बॅच वनमध्ये कोणती एक्झाम होईल, इथे पण राज्यसेवाच होईल. त्यानंतर इथे बॅच टूमध्ये कोणती होणार आहे, इंजिनिअरिंग सर्व्हिसची एक्झाम होणार आहे. तर त्यानंतर इथे बघा बॅच थ्रीला कंबाईन होणार आहे. तर अशा प्रकारे या एक्झाम होणार आहे चौदा तारखेच्या बॅच वन, बॅच टू आणि बॅच थ्रीमध्ये. तर आता बॅच वन आणि बॅच टूच्या एक्झाम कोणत्या इन्स्टिट्यूट घेत आहे, तर इथे बघा T R T I, BARTI, Sarthi आणि महाज्योती. आता जी बॅच थ्रीची एक्झाम आहे ती फक्त बार्टी आणि महाज्योती या दोनच इन्स्टिट्यूट घेत आहे. तर आता खाली आल्यावर इथे बघा सोळा तारखेला बॅच वनमध्ये कोणती एक्झाम होईल, M P S C combine होईल. बॅच टूमध्ये पण तीच आहे, बॅच थ्रीमध्ये पण तीच आहे. तर अशा प्रकारे सोळा तारखेला फक्त हीच एक्झाम होणार आहे. कोणत्या इन्स्टिट्यूट घेत आहे त्या, तर बार्टी आणि महाज्योती या दोनच इन्स्टिट्यूट ही एक्झाम घेत आहे. तर अशा प्रकारे हे वेळापत्रक आपण आता बघितलं. ज्यांनी ज्यांनी इथे अप्लाय केलेलं आहे त्यांनी हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. त्यांचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करताना प्रॉब्लेम येतोय तो प्रॉब्लेम आज आपण इथे सॉल्व्ह करणार आहे. तर आता त्याच खाली आल्यावर इथे तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहे, या ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासंदर्भात सूचना आहे. तर आता इथे त्यातच खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला मेन मुद्दा दिलेला आहे, वरील सर्व परीक्षांच्या वेळा उमेदवारांच्या प्रवेशपत्रांवर देण्यात आलेल्या आहे, त्यानुसार उमेदवारांनी परीक्षेस उपस्थित राहावे. उशिरा येणाऱ्या उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे तुम्ही परीक्षेला वेळेतच पोहोचायचे, जास्त उशीर करायचं नाही, एक तास आधीच तुम्ही इथे जाऊन बसा सेंटरवर. तर आता आपण इथे बघा पुढचं त्यांनी काय दिलेलं आहे, प्रवेशपत्र सदर परीक्षांसाठी अनिवार्य आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे ते घेऊनच जायचं आहे, कोणीच विसरायचं नाही आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर आता भरपूर जणांना हॉल तिकीट डाउनलोड करताना प्रॉब्लेम येतो. मागचाच जो पहिला सत्राचा व्हिडिओ बनवला त्यात मी तुम्हाला सांगितलं की जो हेल्प डेस्क नंबर आहे या संस्थेचा त्यावर तुम्ही कॉल करा, त्यावर तुमची जी हॉल तिकीटची क्युरी ती सॉल्व्ह होईल. पण आता इथे बघा त्यांनी काय केलं आहे, तर आता डायरेक्ट त्यांनी कॉलम दिलेला आहे संस्थांच्या नावाचा आणि इकडे त्यांचा नंबरचा कॉलम दिलेला आहे. म्हणजे आता तुम्ही जर टी आर टी आयमध्ये अप्लाय केलेलं आहे तर आता तुम्हाला काय करायचं आहे, जर हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल तर तुम्हाला इथे हेल्पडेस्क नंबरमध्ये तुम्हाला ते नंबर दिलेले, त्या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे आणि तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचा. तर इथे बघा टी आर टी आयचे इथे दोन नंबर दिले, त्यानंतर बार्टीचे इथे तीन नंबर दिले, त्यानंतर इथे बघा सारथीचे इथे तीन नंबर दिलेले, त्यानंतर इथे बघा महाज्योतीचे इथे दोन नंबर दिलेले. अशा प्रकारे जर कोणाला जर हॉल तिकीट डाउनलोड करताना प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी डायरेक्ट या नंबरवर कॉल करा, तुमचा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही इकडे तिकडे कोणाला विचारत बसायचं नाही, तुम्हाला डायरेक्ट त्यांनी इथे सांगितलेलंच आहे प्रवेशपत्राबाबत काही अडचणी आल्यास तुम्ही ह्या नंबरवर कॉल करा.
तर अशा प्रकारे ही अपडेट होती. तर आता तुम्हाला दाखवतो हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं. तर आता इथे बघा, जे M P S C class third, P S I, S T I, A S O आणि यू पी एस सी या ज्या परीक्षांसाठी ज्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांची हॉल तिकीटची लिंक वेगळी आहे आणि ज्यांनी फक्त राज्यसेवा आणि राज्याची इंजिनिअरिंग सर्व्हिस याला अप्लाय केले त्यांची लिंक वेगळी असणार आहे. ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊनच टाकेल, तुम्ही तिथून ते हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तर आता ज्यांनी U P S C, M P S C, P S I या एक्झामला अप्लाय केलेलं आहे, S T I, A S O यासाठी पण अप्लाय केलेलं आहे, त्यांनी काय करायचं, याच लिंकवर क्लिक करायचं आहे. इथे बघा तुम्हाला डेट दिसत असेल, तुमचं हॉल तिकीट सहा तारखेलाच आलं आहे. तुम्ही बारा तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत डाउनलोड करू शकता. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, इथे पासवर्ड पासवर्ड टाकताना तुम्ही काय करा, आधी तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. डेट ऑफ बर्थनी नाही झालं तर तुम्ही काय करा, तुम्ही जो एक्झाम फॉर्म भरला होता त्यावेळेस जो तुम्हाला पासवर्ड आला होता तो टाकून द्या इथे, त्यांनी नक्की होऊन जाईल. आणि इथे हा कॅप्चर कोड टाकून लॉग इन म्हणून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तरी नाही झालं तर तुम्ही त्या नंबरवर कॉल करा आणि तुमचा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करा, कारण उद्यापर्यंत तुमची मुदत आहे. तर आता आपण पुढचं बघूया. ज्यांनी आता राज्यसेवा आणि राज्याची इंजिनिअरिंग सेवा यासाठी अप्लाय केलेले आहे त्यांची दुसरी लिंक आहे. इथे बघा, त्यांचं हॉल तिकीट आठ तारखेपासून आलं आहे, चौदा तारखेपर्यंत ते डाउनलोड करू शकणार आहे. त्यांनी पण सेम प्रोसेस करायची, ॲप्लिकेशन नंबर टाकायचा, पासवर्ड कसा टाकायचा ते तुम्हाला सांगितलं, इथे कॅप्चर कोड टाकायचं, लॉग इन करून हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तर आता हे डाउनलोड करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही डायरेक्ट त्या नंबरवर कॉल करा. आणि अजून एक गोष्ट, या ज्या गोष्टी तुम्ही नीट टाकून बघा आणि जर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होतच नसेल तर सर्वात पहिले तुम्ही एक प्रोसेस करायची, ती काय करायची की तुम्ही जो गुगलची हिस्ट्री तुमची ती पूर्ण क्लिअर करा. ती हिस्ट्री क्लिअर झाली का तुम्ही एक नवीन पेज ओपन करा, नवीन पेजवर ही लिंक ओपन करा आणि तेव्हा डाउनलोड करून पहा. जर तेव्हा प्रॉब्लेम आला तर मग तुम्ही त्या नंबरवर कॉल करून बघा. तर अशा प्रकारे ही अपडेट होती T R T I, बार्टी, सारथी, महाज्योतीतर्फे. तर अशा वेगवेगळ्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवर वेगवेगळे अपडेट येतच असतात आणि आपल्या चॅनलवर बाकीचे पण व्हिडिओ असतात एक्झाम रिलेटेड आणि अजून म्हणजे भरती रिलेटेड आणि एज्युकेशन कंटेंट पण असतं, ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ह्या संदर्भात तुमच्या काही अडचण असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.